सन्माननीय सचिव मॅडम आणि सन्माननीय आयुक्त साहेब यांना मी या ठिकाणी खास विरोधी पक्षनेते आदरणीय विजय चौगुले साहेब, त्याचबरोबर इथावे साहेब यांनी जो आरोग्यासंदर्भामध्ये लक्षवेधी या ठिकाणी आपणास सांगितली आणि आपण या ठिकाणी पूर्ण सदस्यांना चर्चा करण्याचा जो आपला मनोदय होता तो अतिशय या ठिकाणी चांगला दिसतोय आणि त्याच पद्धतीनं मी या ठिकाणी आज बोलायला उभा राहिलो आहे. सन्मान्य महापौर साहेब, मी एक विनंती करेन की माझ्या प्रभागामध्ये माझा प्रभाग क्रमांक 12 आहे आणि त्या प्रभागामध्ये अनंत अडचणी या ठिकाणी आहेत. त्यामध्ये जवळपास 17 पेशंट त्या ठिकाणी डेंग्यूचे या ठिकाणी आढळलेले आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणच्या USPच्या डॉक्टर कविता जैन, येसो इंगडे, आम्ही त्या ठिकाणी घरोघरी गेलो आणि बऱ्याच ठिकाणी आम्हाला या ठिकाणी डेंग्यूचे डास ज्या पद्धतीनं जमा होतात, म्हणजे एखाद्या वाटीमध्ये किंवा फुलदाणीमध्ये किंवा जे आपण नारळ पितो नारळाच्या त्या ओटीमध्ये, असे अनेक ठिकाणी आम्हाला आम्ही बिल्डिंगमध्ये गेल्यानंतर निदर्शनास आले. आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यामुळे काही प्रमाणात त्यांनी ऐकलं आणि माझ्या प्रभागामध्ये जवळपास 13 सिडकोचे प्लॉट आहेत की ते ओपन भूखंड आहेत आणि आजूबाजूला राहणारी वस्ती आहे. त्या भूखंडामध्ये अनेक वर्षापासून घाण त्या ठिकाणी साचलेली आहे. त्या ठिकाणाहून दुर्गंधी येते, मच्छर येतात, उंदरं येतात आणि त्यामुळेच त्या ठिकाणी जी जागा असेल त्याचं पाणी तुंबलं असल्या कारणामुळे त्या ठिकाणी सुद्धा डेंग्यूचे डास त्या ठिकाणी झाले असतील. परंतु ते करत असताना ते साफसफाई अद्यापर्यंत झालेलं नाही. त्याचबरोबर 2 भूखंड बौद्ध विहाराच्या बाजूला सेक्टर 2ला आहेत, त्याच्यामध्ये जवळपास 200 डंपर एवढा ट्रक त्या ठिकाणी डेबरेज या ठिकाणी राहील एवढी ठीक त्या ठिकाणी लागलेले आहेत. मी बऱ्याच वेळा त्या ठिकाणी सांगितलं, सन्मान्य येसोंना सांगितलं, त्यांनी त्या पद्धतीनं प्रयत्न केला, परंतु ते डेबरेज जास्त असल्या कारणामुळे त्या ठिकाणी विभाग अधिकाऱ्यांना 50,000 रुपये जे आपण महिन्याला खर्च करायचे पावर देतात त्यामध्ये ते होत नसल्या कारणामुळे असे अनेक विभागामध्ये असा प्रसंग त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आणि त्यामुळे हे सगळं करत असताना मी जेव्हा नवी मुंबई महानगरपालिका म्हणजे वाशी महानगरपालिकेमध्ये माझ्या पेशंट संदर्भात चर्चा केली, त्यांना खाट मिळावी यासाठी मी तेव्हा पाठपुरावा केल्यानंतर त्या ठिकाणी मला या ठिकाणी सांगण्यात आलं की या ठिकाणी आता जागा कुठल्याही प्रकारची व्हॅकंट नाही.
म्हणजे डेंग्यू झालेल्या माणसाला सरळ सरळ ICU मध्ये भरती केलं जातं, कारण त्याचा प्लेटलेट त्याच्या शरीरामध्ये 18,000 पासून तर पुढे जवळपास 50च्या आतच असतात, कारण तासा तासामध्ये हे आजार वाढत असतो आणि 10,000 प्लेटलेट कमी होत असतात. त्याचबरोबर हे सगळं आपल्याला माहीत होतं की डेंग्यूची साथ चालली आहे. ह्या पद्धतीनं त्या ठिकाणी डेंग्यूच्या साथ आवरण्यामध्ये ज्या पेशंटचे जे पेशी असतात, व्हाईट ब्लड सेल, ते कमी होत असतात आणि त्याच्यामुळे आपल्याकडे त्याची सुद्धा कमतरता त्या ठिकाणी भासली. ज्यावेळेस सर्वसामान्य जनता जी आहे, गरीब लोक आहेत, आज सगळे डॉक्टर त्यांना लुटायला बसलेले आहेत. कारण थोडंसं काही झालं ते PH1 सुरुवात झाली की लगेच डेंग्यू डिटेक्ट होतो आणि त्यांच्याकडे म्हटलं जातं की 40,000 जमा करा, 50,000 जमा करा. अतिशय गरीब जनता आहे, काही श्रीमंत लोक आहेत ते तर सहज पद्धतीनं गोळा करतात, परंतु गरीब जनता जी आहे ती फार मोठी संकटात या ठिकाणी सापडलेली असते. आणि हे सगळं असताना मग त्यांना एकच इलाज असतो, तो म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचं हॉस्पिटल. आणि ज्या वेळेस त्या हॉस्पिटलमध्ये येतात, आपण मोठ्या गाजावाजा करून आज फोर्टिस हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे, हिरानंदीला दिलेलं आहे. ते कशासाठी दिलेलं आहे? त्याच्यामध्ये आपण म्हणतो की वर्षाला 800 लोकांची त्या ठिकाणी सुविधा होईल. परंतु आम्ही ज्यावेळेस बघण्यात येतं, पेशंट घेऊन जातो, पेशंटकडे पैसे नसतात, जाण्यासाठी पैसे नसतात, तर त्या ठिकाणी खर्च करण्यासाठी पैसे उपलब्ध होत नाहीत. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी चेक केलं जातं, मग आपली पावती महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जातं की तुमचा 3 लाखाचा या ठिकाणी 3 लाख उत्पन्न असलेला दाखला तुम्ही जमा करा, तुमचं पासबुक, तुमचं म्हणजे अनेक गोष्टी आहेत त्या मागितल्या जातात, आधार कार्ड मागितलं जातं, रेशन कार्ड मागितलं जातं. जर तुमच्या घरामध्ये पेशंट हा आजारी आहे तर तुम्ही आधार कार्ड शोधत बसणार का 3 लाखाचा पुरावा जो तहसीलदार किंवा तलाठी त्या ठिकाणी दिला जातो तो ते तुम्ही करत बसाल. आणि तो त्या ठिकाणी जेव्हा वार्डामध्ये जातो, वाशी वार्डात, तेव्हा त्याला लक्षात येतं की ह्या ठिकाणी जर आपल्याला पुढचा इलाज जर करायचा असेल चांगल्या पद्धतीचा, आपल्याला फोर्टिजमध्ये या ठिकाणी जायचं आहे, मग त्या ठिकाणी तो पुरावे शोधायला लागतो. आणि जेव्हा हे पुरावे शोधायला लागतात तो बंद दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो मनुष्य डेथ झालेला असतो. मग ही शोकांतिका काय? मग हे महानगरपालिकेने एवढा मोठा डोलारा या ठिकाणी करून ठेवलेला आहे आणि मोठा गवगाव आपण या ठिकाणी करतो की महानगरपालिकेच्या अनंत लोकांना आपण या ठिकाणी अशा पद्धतीने ट्रीटमेंट त्या ठिकाणी केला जातो. परंतु ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी खाट मिळत नाही, मग आपल्या ठिकाणी या ठिकाणी खाटा अवेलेबल नाहीत, कारण आपलं जे हॉस्पिटल आहे ते 300 खाटाचं आहे.
आणि 300 खाट असताना त्या ठिकाणी जेव्हा आपण जातो तर अनेक पेशंट खरोखर त्या ठिकाणी जमिनीवर त्या ठिकाणी गादी टाकून ठेवलेले आहेत. मी जेव्हा या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या निदर्शनास आलं, महापौर महोदय, माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी बघितलं की एवढ्या खाटा कसं काय, 300 खाटांची जर परवानगी आहे या ठिकाणी तर 417 खाटा परवा मी जेव्हा गेलो त्यावेळेस 417 पेशंट त्या ठिकाणी उपलब्ध होते. एवढं काय आणि कशासाठी? आणि जर ते आहे तर त्यांनी सहज सांगितलं की तुमचा प्रेशर असतो, यांचा प्रेशर असतो आणि आम्ही माणुसकी दृष्टिकोनातून त्या ठिकाणी या आम्हाला ऍडमिट करावं लागतं. परंतु 300 खाटांच्या माध्यमातून जेव्हा आपण बघतो कर्मचारी लोकसंख्या असली पाहिजे त्या ठिकाणी कमीत कमी 275 आपल्या नियमानुसार आहे. पण त्या ठिकाणी जेव्हा मी बघितलं तर त्या ठिकाणी 181 लोकांची त्या ठिकाणी भरती झालेली आहे, स्टाफ पासून, ANM पासून, NM पासून आणि ऑफिसर पासून. मग त्या ठिकाणी जवळपास 100 लोक त्या ठिकाणी कमी असताना, म्हणजे सन्माननीय आयुक्त साहेब या ठिकाणी 300 खाटांचा आहे, त्याच्यासाठी 275 लोक लागतात स्टाफ सगळा, तर मग 417 स्टाफ असताना त्या ठिकाणी 417 पेशंट असताना तुटपुंजे स्टाफ 181 लोकांचा तो काय करणार? आणि जेव्हा मी बघितलं अनेक ज्या त्याच्यामधल्या मुली आहेत, मग स्त्रिया आहेत, ANM झाल्या आहेत, त्या कोणाला TB झालेली आहे, कोणाला कॅन्सर झालेला आहे. सन्माननीय महापौर साहेब, हा फार मोठा महत्वाचा विषय आहे की हे सेवा करत असताना आपण फक्त विचार करतो की सेवा बरोबर दिली नाही तर मग आपण कोणाच्याही नावाने आरोळ्या मारतो, अनेक ठिकाणी वादंग उठतात. परंतु हे सगळं दिवस रात्र सेवा करत असताना तो जो त्या ठिकाणचा स्टाफ आहे याबद्दल कोणीही विचार करत नाही. आणि जेव्हा विचार करायची वेळ आलेली आहे तेव्हा त्या पेशंटला रिपेअर करत असताना, पेशंटची सेवा करत असताना तो स्टाफ ऑलरेडी त्याला TB झाली असते, त्या स्टाफला कुठे कॅन्सर झालेला आहे, त्या बऱ्याच स्टाफला काही HIV सुद्धा आपले जे वार्डबॉय आहेत त्यांना झालेले आहेत, कारण ते घाणीतलं काम करत असताना त्यांच्याकडे कुठलाही प्रिकॉशन आपण त्या ठिकाणी देण्यात येत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी त्यांना सुद्धा या अशा असाध्य रोगांना सामोरे त्या ठिकाणी जावं लागतं. ही फार महापौर महोदय फार खेदाची बाब आहे. आणि त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचा त्यावर निर्णय घेत नाही, कारण आपण म्हणतो की गावगाव आपला चाललाय, मोठे मोठे हॉस्पिटल आपण थांबून ठेवले, बांधून ठेवलेले आहेत, दीड दीड वर्ष त्या ठिकाणी झालेले आहेत, 1000 कोटीचे म्हणजे जवळपास 500 ते 700 कोटी रुपयाचे आपण हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधतोय, परंतु स्टाफच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी कोणी विचार करत नाही. कारण प्रोव्हिजन करताना स्टाफची सुद्धा प्रोव्हिजन ही पहिल्यांदा केली पाहिजे आणि नंतर हॉस्पिटलचा विचार केला गेला पाहिजे. परंतु असं कोणत्याही ठिकाणी महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी होताना दिसत नाहीये. प्रोव्हिजन करून टाकायची, आज 35 कोटी रुपयाचं 110 कोटी रुपयापर्यंत होतं, कुठल्या तरी असे कोटी कोटी रुपये वाढत जातात, परंतु त्याला जबाबदार म्हणून कोण कोण अधिकारी आहेत किंवा कोण प्रशासक आहेत किंवा कोण जनता आहे याला या ठिकाणी आपण कुठेही बघत नाही. आणि मग जेव्हा या ठिकाणी असे विचार येतात, हॉस्पिटलच्या माध्यमातून असे असाध्य रोग पसरले जातात. मी माझ्या डोळ्यांनी त्या ठिकाणी बघतोय की त्या ठिकाणचा स्टाफ जेव्हा तो टेम्पररी स्टाफ आहे त्याच्यामध्ये आणखी मोठं मोठं खूड आपल्या डोक्यामध्ये घुसलेलं आहे. हे 1996 पासून सुरू झालेलं आहे की आपण कायमस्वरूपी कर्मचारी किंवा अधिकारी न घेता आपण 6 महिन्याचे टेम्पररी कर्मचारी त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. असे अनेक प्रभागामध्ये आहे. त्यामध्ये जेव्हा आता हॉस्पिटल मॅटरचा विषय आहे म्हणून हॉस्पिटलमध्ये असे जवळपास 100 कर्मचारी असे आहेत, 100 ते 150 की त्या ठिकाणी कायमस्वरूपी न घेता काम मात्र कायमस्वरूपी आहे आणि त्या टेम्पररी बेसवर ते लोकांना घेतलेलं आहे. आणि माझ्या माहितीनुसार आज स्टाफला 15-15 वर्ष त्या ठिकाणी झालेले आहेत. 15 वर्ष तर 3 वर्षापर्यंतचा स्टाफ त्या ठिकाणी काम करत असताना प्रशासनाकडून जर ऑर्डर आली तर 25,000 रुपये स्टाफ नर्सला, त्या ठिकाणच्या अधीक्षकाच्या मार्फत आली त्याला 20,000 रुपये. काय चाललंय, काय कोणाच्या मार्फत आली ऑर्डर जर काढल्या जातात मग तफावत कुठे आली? कायमस्वरूपी जे स्टाफ आहे, ANM आहे, त्यांना त्या ठिकाणी आजच्या सिच्युएशनमध्ये 50 ते 60 हजार रुपये त्यांना पगार आहे. मग टेम्पररी कर्मचाऱ्यांना आपण भरती करतो, परंतु परमनंट का करत नाही? परमनंट का करत नाही? तर जर त्यांना परमनंट करायचं जर असेल तर मला असं सांगायचं वाटतं की त्या कर्मचाऱ्यांच्या खरोखर आपण मानहानी आपण करत आहोत, कारण त्याला आपण जवळ घेतो, आपल्या कामासाठी त्याचा वापर करून घेतो, परंतु त्याला कधीही ताटकळत ठेवतो. परंतु तोपर्यंत सन्मान्य आयुक्त साहेब, सन्मान्य महापौर साहेब, मी आपणास विनंती करेन की आपण या ठिकाणी हा धोरणात्मक निर्णय आहे, कारण जो कर्मचारी आपल्याकडे 6 महिन्यासाठी आलेला आहे त्याचा पगार आपण 8-10 हजार रुपये देतो आणि त्याचं आयुष्य तो जेव्हा लग्नाचं त्याचं वय होतं, कारण बऱ्याचशा लोकांचं लग्न या ठिकाणी झालेलं आहे, कोणाला मुलं बाळं झालेली आहेत, त्यांचं शिक्षण करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही आहे. परंतु ह्या उपस्थित हा मुद्दा याच्यासाठी करतोय की मी स्वतः महानगरपालिकेमध्ये 22 वर्ष सेवा मी या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे मी तळागाळातील लोकांच्या जे दुखणं आहे ते मला माहीत आहे. आणि म्हणून मी सांगेन की असे अनेक जे मुलं आहेत की त्यांचा सर ऐकून घ्या, हा आरोग्याशी निगडीत आहे, हा आरोग्याशी निगडीत आहे सन्माननीय महापौर साहेब, कारण आरोग्यामध्ये काम करत असताना त्यांचं आरोग्य आपण बर्बाद करतोय, त्यांना आपण बर्बाद करतोय.
वाडे साहेब, विषयांतर होता. आरोग्याशी निगडीत क्या? हा.
याचं कारण असं आहे की त्यांना आपण पगार, त्यांचं वय झालेलं आहे, आता परिस्थिती अशी की त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, त्यांचं वय झालंय, काहींचं लग्न त्या ठिकाणी मोडलेलं आहे, काहींचा संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त होण्याच्या तयारीत आहेत. ते का होतंय? कारण ते आपल्या महापालिकेची सेवा करतायत आणि म्हणून त्यांना हे वाऱ्यावर हे जाण्याची संधी या ठिकाणी आपण त्या ठिकाणी करून दिलेली आहे आणि त्यामुळे मी हे पोट तिडकीने म्हणतोय.
आणि असे अनेक आता प्रशासनामध्ये मी या ठिकाणी बघतोय की हॉस्पिटलमध्ये मी आता नुकतंच सिन्नरकर साहेबांशी चर्चा केली की सगळ्यात जास्त स्टाफ या ठिकाणी साधारणतः 1600 स्टाफ हा आरोग्य विभागाला दिलेला आहे आणि जवळपास 3000 आपले लोक आज स्टाफची संख्या असताना 1600 लोक इथे दिलेले आहेत, परंतु जे दिलेले आहेत तेही सुद्धा फार मोठ्या कमी पद्धतीने दिलेले आहेत. मग त्यांच्यामध्ये आपसामध्ये हा वाद निर्माण होतोय. आपसामध्ये तुम्हाला सन्मान्य महापौर साहेब, सन्मान्य आयुक्त साहेब, मी आपल्याला एकच विनंती करेन की आज आपण सगळं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राहतोय, नवी मुंबईमध्ये राहतोय, नव्या मुंबईमध्ये ॲट्रॉसिटी ऍक्ट सारखे गुन्हे सुद्धा आपल्या अधिकाऱ्यांवर या ठिकाणी दाखल करण्यात येत आहेत. ही फार मोठी शोकाची बाब आहे. आणि हे सगळं बघत असताना या ठिकाणचे आता पतिवार साहेब आहेत, त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांना गुन्हा दाखल असताना त्यांना त्या ठिकाणी या ठिकाणी आपण
वाडे साहेब, आपण विषयांतर करताय या ठिकाणी.
विषयांतर नाही, हा सन्माननीय महापौर महोदय, हा आरोग्याचा विषय आहे, हा आरोग्याचा विषय आणि आरोग्यामध्ये एकरूपता नसल्या कारणामुळे सन्माननीय महापौर
आरोग्याशी संबंधित आपण या ठिकाणी मलेरिया आणि डेंग्यूसाठी लावलेली आहे. नाही, डेंग्यू आणि मलेरिया नाही, आपण डेंग्यू आणि मलेरियाशी संबंधित जे असेल,
साहेब, हा आरोग्याचा विषय आहे.
नाही आरोग्याचा
एक मिनिट सन्माननीय महापौर साहेब, मी याच्यासाठी सांगतोय की त्यांचं मानसिक संतुलन बिघडत आहे आणि त्यामुळे त्यांचंही आरोग्य दुखावतात जात आहेत. आणि ते जर दगावले, आज एवढ्या वर्ष सेवा या ठिकाणी करत असताना त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं असेल, जर होईल तर त्याला जबाबदार कोण? आपण राहाल. माझं म्हणणं एक आहे की या ठिकाणी आरोग्यामध्ये असे अनेक प्रकारचे एक दुसऱ्यांच्या लावालाव्या या ठिकाणी चालू झाल्या आहेत. या ठिकाणी अनेक ठिकाणी लोकांवर, अधिकाऱ्यांवर अन्याय होत आहेत आणि आपण फक्त मूक उघडून बसतोय. माझा म्हणायचा मुद्दा एकच आहे की या ठिकाणी माझ्या माहितीनुसार की डॉक्टर पतिवार आणि डॉक्टर विद्या ललित क्षीरसागर यांच्या अवसरमल जे आहेत हेल्थ व्हिजिटर यांनी त्यांच्यावर 30/9/14 साली या ठिकाणी अट्रॉसिटी गुन्हा दाखल केला. दुसरे आहेत दीपक बोरस्कर डॉक्टर.
सन्माननीय नाही सन्माननीय वाडे साहेब, आपण विषयांतर करतात. आपल्याला डेंग्यू आणि मलेरियाच्या संदर्भात, आरोग्य सेवेच्या संदर्भात काही बोलायचं असेल निश्चितपणे आपण बोलावं, अन्यथा आपल्याला आपण बसा. आपल्याला या जर विषय कळला नसेल तर आपण बसा मेहरबानी करून. आपण डेंग्यू मलेरिया का आपण त्याच्यावर विशेष प्रशासनावर एक विशेष सभा लावणार आहे मी. आपण प्रशासनावर एक विशेष सभा लावणार आहे, त्यावेळेस आपण बोला. आपण बसा, आपण बसा, आपण बसा. राजू शिंदे साहेब बोला, राजू शिंदे बोला. नाही, आपण बसा. वाडे साहेब आपण बसा, बसा. प्लीज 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 प्लीज. नाही नाही, आता बसा आपण बसा. राजू शिंदे साहेब बोला, बसा साहेब. अहो या सगळ्या लोकांना बोलायचं, आपण कुठेही गेला चला. राजू शिंदे साहेब बोला, आपण बोलणार आहेत का?
तुम्ही माझ्यावर अन्याय करत आहात.
अहो मी कशाला अन्याय करेल तुमच्यावर?
सन्माननीय आयुक्त साहेब, महापौर साहेब, मी आपल्याला विनंती करेन की
आपल्याला डेंग्यू मलेरियावर काय बोलायचंय?
या ठिकाणी
आपण नका ना इकडे तिकडे जाऊ. मी एवढी सगळी चांगली चर्चा घडवून आणतोय आणि आपण या ठिकाणी काय इकडे तिकडे जाताय?
तुमच्यावर माझा पूर्ण भरोसा आहे, तुम्ही प्रशासनावर.
हे बघा, एवढ्या लोकांचे हात वर आहे. वाडे साहेब, टू the point आपण बोलला तर निश्चितपणे आपल्याला चर्चा करते. बोला बोला, लवकर बोला. हा बोला बोला.
हा जो डेंग्यूचा फैलाव आहे हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होतोय. डेंग्यूचा फैलाव कशामुळे होतोय? हा नागरिक जे आहेत आपले की त्यांना आपण विश्वासात घेत नाहीयेत. आपण आपल्या तोऱ्यामध्ये आपले UHP आणि MCHच्या माध्यमातून आपल्या तोऱ्यामध्ये आपण गाजावाजा करतोय. तर माझा सन्माननीय महापौर साहेब, आयुक्त साहेब आपल्याला विनंती राहील की आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने डेंग्यू मलेरिया याची जनजागृती करणं ही काळाची गरज आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणी आपण मोहीम या ठिकाणी राबवा आणि हा राबवल्यानंतर, कारण डेंग्यू असा आजार आहे की तो त्या आजारावर कुठलंही औषध आज ठिकाणी त्या ठिकाणी आलेला नाहीये. मग हे औषध नसताना फक्त जनजागृती करणं ही एक काळाची गरज आहे आणि जनजागृती करून आणि मलेरियाचा प्रादुर्भाव, डेंग्यूचा प्रादुर्भाव हा निश्चितपणानं त्या ठिकाणी कमी होईल. आणि अशा पद्धतीने आपण जर धोरणात्मक निर्णय घेतले तर हे निश्चितपणानं आरोग्यामध्ये सुद्धा आपल्याला लवकरच सुधारणा या ठिकाणी होईल. आणि आपण मला बोलायला जी संधी दिली, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद वाडे साहेब.